रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बोरगाव चोरी प्रकरण घटनास्थळी युवा नेते उत्तम पाटील यांची भेट. रविवार रात्रीच्या सुमारास चोरट्यांनी बोरगाव शहरातील तीन दुकाने फोडून चोरी केली. दुकानातील रोकड व साहित्याचे लाखो रुपयांची चोरी केली असून या घटनास्थळी युवा नेते उत्तम पाटील यांनी तातडीने भेट देऊन पाहणी केली.
हुपरी रोडवरील इरफान काजी यांचे कपड्याचे दुकान आहे. नुकतंच हे दुकान सुरू केलं होतं. रात्रीच्या वेळी कोणी नसल्याचं पाहून चोरट्यांनी दुकानात प्रवेश करून रोकड व कपड्यांचं साहित्य चोरलं. तसेच कुरुंदवाड रोडवरील मुबारक गवंडी व तानाजी मधाळे यांच्या दुकानातही चोरी झाली आहे. घटनेची माहिती मिळताच युवा नेते उत्तम पाटील यांनी घटनास्थळी भेट दिली व पाहणी केली. या चोरी प्रकरणात सदलगा पोलीस अधिकारी व हवालदार यांनी लवकरात लवकर चोरांचा तपास करावा व रात्रीच्या ठिकाणी गस्त वाढवावी. बोरगाव शहरात व्यापार उद्योग वाढत आहेत. अनेक दुकानदारांनी आपल्या सुरक्षिततेसाठी CCTVही बसवले आहेत. मात्र चोरट्यांनी चोरी करताना पहिल्यांदा CCTVवर लक्ष केंद्रित करत असल्याने चोरांना पकडण्यात अपयश येत आहे. तरी पोलिसांनी या ठिकाणी गस्त वाढवावी अशी मागणी त्यांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा तेगण्णा, बोरगाव.